तर चला, आज आहे पूजाचा संगीताचा कार्यक्रम. छान मस्त मी रेडी झाले. तर ही साडी घेतलेली होती ना, ओझरवरूनच घेतली होती, तर तीच वेअर केलेली आहे. आजचा माझा लुक संगीत लुक तर कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान मस्त आता सगळ्यांचे मेकअप झाले आणि वेळ पण झालेला आहे, जास्त बोलायला टाईम नाही. आता आता मी सगळे चाललो आहे लॉन्सवरती. खूप छान मस्त असा संगीतचा कार्यक्रम होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मम्मी ही मस्त तयार झालेली आहे.
हो, माझं पण आवरलंय आणि 7:30 वाजले, वेळ पण झालेला आहे. आवरता आवरता कळालंच नाही कधी वाजले.
आणि आमची बेबी डॉल.
सगळे पाहुणे वगैरे सगळे घरात असतात, त्याच्यामुळं मग आवरायला पण वेळ लागतो. मग आता जिकडे तिकडे सगळे ज्यांच्या त्याचं आवरायला गेलेले, आम्ही पण आवरलंय. मग आता आम्ही चाललोय.
मावशीचा लुक, लहान्या मावशीचा लुक. लहान्या मावशी पण मस्त तयार झाली आहे.
लहान मावशी तर सगळ्यात सुंदर दिसते.
<laughs> खरंच मावशी खूप छान दिसते तू आज.
Thank you.
Sai, आमची डॉल.
आमची डॉल तर नुसती परी दिसते.
सई, इथं उभी राह ना, तुझा लुक दाखवू आपण सगळ्यांना. इथं उभी राह, अगं तुझा फ्रॉक दाखवायचा. आमची बेबी डॉल. गीताच्या कार्यक्रमाला या. हा, आमची सई खूप गोड दिसते. तर चला, संगीत आता स्टेजची सगळी काही आता सगळी तयारी झाली होती आणि स्टेजचं बघा किती मस्त आहे ना. आणि आपली नवरी नवरदेव, तर पूजा आणि दाजींचा लुकही खूप छान आणि मस्त आहे संगीत लुक. गौरव मामा पण आलेला होता आणि कल्याणी मावशीही, त्यांचाही लुक. तर खूप सगळ्यांनी खूप छान छान मस्त असे साड्या घागरे वेअर केलेले होते. सगळ्यांचे लुक खूप मस्त आहे. तर गौरव मामाच अँकरिंग करणार होता ना, तेच त्याची तयारी चालू होती. तर खूप छान मस्त असा पूजाचा संगीतचा कार्यक्रम झाला. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. माझ्या छोट्या बहिणी पण आलेल्या होत्या, आपल्या छोट्या सईचा लुक, मम्मी, तर इथे सगळे काय बसलेले होत्या. भरपूर थंडी होती, त्यामुळे स्वेटर घातलेले आहे. पण डान्स सुरू झाल्यानंतर कोणालाच थंडी वाजली नाही, कारण खरंच खूप छान.
तर अजून काही येण्याचे बाकी होते, तर सगळ्यांना पहिले जेवायला दिलं. तर आल्यानंतर सगळ्यांना सगळे पहिले जेवण केलं आम्ही सगळ्यांनी, त्यानंतरच कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात होऊन परत मध्ये ब्रेक घेण्यापेक्षा तर पहिले सगळ्यांचे जेवण झालं आणि त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात. कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर असं कोणाला वाटतच नव्हतं की उठावं, कारण मस्त झालं आहे. सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले. प्रत्येकाचे डान्स खूप छान छान मस्त डान्स झालेले आहे, सगळं व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपली छोटी सई पण जेवायला बसली होती, मावशी त्याही जेवायला बसलेले आहे. तर सगळेजण बसले होते. इकडे ऋतू, तर ऋतूचाही आजचा लुक दाखवते तुम्हाला. तर इकडे ना पूजाच्या मावस सासूबाई आहे, या इकडे बसलेल्या सगळ्या काही. आणि त्यानंतर आम्हीही जेवण करायला बसलो. तर आमची थोडीशी प्रॅक्टिस बाकी होती, प्रॅक्टिसही केली.
पोटभर पोटभर जेवण कर. पोटभर करा पोटभर. नवरीचा भाऊ पण जेवायला बसलाय. अण्णाचा लुक तर कडक आहे आज.
तर आमचंही जेवण झालं आणि पूजा आणि दाजीही जेवायला बसले. पप्पांचाही व्हिडिओ कॉल आलेला होता. पप्पांना सुट्टी नाही भेटली, त्यामुळे पप्पा येऊ नाही शकले, पण व्हिडिओ कॉल चालूच होता प्रत्येक फंक्शनमध्ये आणि पप्पा व्हिडिओ कॉलमार्फत होते लग्नाला. तर सगळे काही त्यांच्यासोबत आम्ही शेअर केलेले आहे. आणि आजचं आपलं सौरभ भाऊचं लुक कडक आहे ना. तर सगळे खूप छान छान आणि मस्त असे रेडी होऊन आलेले होते. आणि त्यानंतर हळद लग्न ही खूप छान मस्त झालेले आहे.
आता आमचे सगळ्यांचे जेवण झाले आणि जेवण सगळ्यांचे झाल्यानंतरच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर बाकीचे राहिलेले जेवण करताय. काही खोकला येतोय का तुम्हाला? तुम्ही एवढं छान मेकअप केला आणि स्वेटर घालून बसल्या.
थंडी जीवापेक्षा मेकअप नाही झाला का बाई?
मग मी बघ बरं.
ऐका ना, पुढच्या लय गार आहे, इथं लय गरम आहे.
मामींना मेहंदी येते.
रांगोळी काढताय का?
आपली नवरी बाई आणि आपले नवरदेव एकदम एनर्जी एंट्री होणार आहे आपले. खुर्चीवर येऊन बसा.
सगळ्या फॅमिलींनी आता एंट्रन्स पाशी जायचंय, सगळ्या फॅमिलींनी.
मध्ये मध्ये नको येऊ.
इससे मैं क्या कहूँ,
ये लड़ता है,
अकड़ती है,
झगड़ता है, दीवाना है,
बिगड़ती है, दीवानी है। But he's your best friend, yeah.
But she's your best friend, yeah.
हाय हाय रे हाय, ये लड़की हाय हाय रे हाय, करती नादानियां क्यों पूछो तो हाय. कभी ये हमसे लड़ती है, कभी ये करती है, करो दूर से छेड़खानी. हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी? अरे कब तक जवानी छुपाओगी रानी? कंवारों को कितना सताओगी रानी? कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी. कब मैंने ये सोचा था.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर असा परफॉर्मन्स केलाय आपल्या ब्राईड आणि ग्रूमनी. त्यांच्या दोघांसाठी एक शायरी घेऊन आलोय. मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का तोल नहीं होता, कुछ रिश्तों का तोल नहीं होता. वैसे तो मिल जाते हैं लोग हमें, वैसे तो मिल जाते हैं लोग हमें, पर आप दोनों जैसा कोई अनमोल नहीं होता. Thank you, thank you so much.
आग लावून टाकली तुम्ही दोघांनी स्टेजवर. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी करायची ऑडियन्स प्लीज. रेडी डीजे दादा, रेडी? 1 2 3 गो.
लोग कहते हैं ट्रायो कभी चलता नहीं, हमसे पूछो जिसे इसके आगे कुछ दिखता नहीं. पता नहीं चला कब ये कॉलेज बीत गया और तुम्हें तुम्हारा हमसफर मिल गया. हमें पहले से पता था सबसे पहले शादी तो तू ही करेगी. अब देखते ही देखते तेरी डोली उठेगी. अब डीजे वाले बाबू हमारा गाना चला दो और हमारी बेस्टी की शादी में थोड़ा रंग जमा दो. गणेश जीजू, आपके लिए एक वार्निंग है.
अरे अच्छी खासी जिंदगी तो कट रही थी, रोज.
ये तो थी मस्ती वाली बात, अब बताते हैं हमारे दिल के असली जज्बात.
चालू आहे, चालू आहे.
चंदा मेरे चंदा, तुझे कैसे मैं ये समझाऊं, मुझे लगती है तू कितनी प्यारी रे, मुझे लगती है तू कितनी प्यारी रे. ओ, खुशियाँ जितनी है सब ढूंढ ढूंढ के लाऊं, तेरी डोली के संग कर दूं सारी रे, तेरी डोली के संग कर दूं सारी रे.
Thank you, thank you. खूप सुंदर असा डान्स केलाय आणि त्यांनी त्यांच्या जिजूला एक वॉर्निंग पण दिलेली. यानंतर आपल्या फॅमिलीतली सर्वांची लाड.
ए, टाळी वाजव ना.
<laughs>
है शक्ल से अकल का मारा है रे तू।
येतो कॅमेरामॅन पाहा. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या. ए, टाळ्या वाजवा, बसू नका. मामा, भाजीसाठी टाळ्या वाजव जोरात.
एक नंबर नाही येतील ते तर. ते काय तिथं?
एक, दोन, तीन.
चौकी चौकी सोबत.
वन. हा. हमने
सौरभ चला गाणं शोधत.
हा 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 हा. फोन दे व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला फोन.
हे गाणं मी घेतलं होतं.
हा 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 हा. फोन दे व्हिडिओ काढायला, व्हिडिओ काढायला फोन.
हे गाणं मी घेतलं होतं.
हा हा.
मस्त झाला ना? तर नेक्स्ट पार्टही लवकरच येईल. खूप छान छान आणि मस्त मामीने मीही खूप छान डान्स केलेला आहे. ते सेकंड पार्टमध्ये येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.